श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस वार मंगळवार आणि उद्या आलेल्या आहेत वर्षातील पहिलेच अंगारक्की संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी पण जेव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं परंतु ही चतुर्थी वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच येते आणि या दिवशी अतिशय असा दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार होत असतो यामुळे या, या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं या दिवशी पहा जो व्यक्ती व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातील सर्व चतुर्थींचं फळ प्राप्त होत असतं यामुळे या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करतात अंगारकी संकष्टी चतुर्थीला इतकं महत्त्व का दिलं जातं कारण या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात आणि यामुळे दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि हे गणेश तत्व आकर्षित करण्यासाठी या दिवशी व्रत केले जाते आणि काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या अंगारकी संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक फूल आणायचं आहे या झाडाचं फूल आणल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासातच कठीण इच्छा ही पूर्ण होईल हे फूल घरात आणल्याने गणपती बाप्पांची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावर राहील आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल तर असं कोणतं फूल आपल्या दिवशी आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकोनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा गणपती बाप्पा हे असे देवत आहेत की जे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे आवडते आहेत शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा हा सर्वांना आदर्श वाटणारा एक देव आहे आणि या बाप्पांच्या सर्व व्रतांमध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते अंगारकी संक देवचे हे व्रत कुणीही करू शकते हे व्रत आचारल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला व्रतासोबतच हा उपाय करायचा आहे जर तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असेल तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल कामांमध्ये यश मिळत नसेल घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल कुटुंबाची प्रगती होत नसेल सतत विघ्न संकट येत असेल घरात पैसा टिकत नसेल कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल घरातली गरिबी आणि दरिद्री ही जात नसेल तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे आपले हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की त्यामध्ये साक्षात देवता वास करतात आणि त्यामध्येच हे एक झाड म्हणजे जास्वंदाचं झाड जाड़। जास्वंदाचं झाडच नाही तर या झाडांची पाने फुले बप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि खास करून लाल जास्वंद आणि पिवळं जास्वंद हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत बाप्पांची पूजा या फुलांशिवाय पूर्णच होत नाही इतकं महत्त्व या फुलांना दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी चतुर्थीला एक लाल जास्वंदाचं फूल हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि या फुलासोबतच तुम्हाला एक पानसुद्धा आणायचं आहे एक फूल आणि एक पान हे तुम्हाला घ्यायचं आहे ना सर्वप्रथम बप्पांना विधिवत तुम्हाला पूजा करायच्या आहेत बप्पांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करा अभिषेक केले जे तीर्थ आहेत ते घरात सर्वांनी प्यायचं आहे थोडं थोडं यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत दुर्वा अर्पण करताना तीन दल पाच दल किंवा सात दलाचे दुर्वा तुम्हाला अर्पण करायचे आहेत ह्या दुर्वा अर्पण करताना जास्त मोठ्या दुर्वा अर्पण करू नका ज्या कोवळ्या असतात ते अर्पण करा कारण बाप्पानी दुर्वा ग्रहण केल्या होत्या अमृत समान आहेत यामुळे कवळ्या ज्या दुर्व असतात त्या बाप्पांना खूप आवडतात तर त्या कवळ्या दुर्वा अर्पण करा यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे बप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहेत तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत तांदळाला हळदी कुंकू लावायचा आहेत तांदूळे हातात घ्यायचे आहेत हातात घेतल्यानंतर ना मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत यानंतर तुम्हाला एक एक तांदूळ हातात घेऊन एक मंत्र सांगते तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा तांदूळ तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायचा आहे तर मंत्र असा आहे बघा इदम अक्षतम ऊम गण गणपते नम इदम अक्षतम ओम गण गन, गणपते नम हा मंत्र म्हणायचा आणि एक, -एक अक्षर तुम्हाला अर्पण करायचे आहे एकदा मंत्र म्हणायचा एक अक्षर तुम्हाला त्या फुलावरती अर्पण करायची इच्छा व्यक्त करायची असं तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून ह्या अक्षर ज्या आहेत तर त्या फुलावरती अर्पण करायच्या आहेत यानंतर तुम्हाला काय करायचं आहे जे पान आपण घेऊन गेलो आहोत तर त्या पानावर तुम्हाला कुंकवाने इच्छा लिहायची आहेत कुंकवामध्ये मध्ये पाणी टाका गंध बनवा एक काडी घ्या काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहा जी पण तुमची इच्छा असेल नोकरी प्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल पतीच्या प्रगतीबद्दल असेल किंवा कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा आजारपण शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा असू शकते तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहेत लिहिल्यानंतरनं तुम्हाला ते पान देखील बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहेत आणि तुम्हाला दोन्ही हात तुडून बाप्पांकडे तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे यानंतर काय करायचं आहे संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पाच वाजल्यानंतरनं ते पान उचलायचं आहे त्या पानावरती तुम्हाला एकवीस दुर्वा ठेवायचे आहेत यानंतरनं आपण जे अकरा तांदूळ जे आहेत ता तर त्या फुलावरती अर्पण केले होते ते तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे आहेत हे पान एकवीस दुर्वा आणि अकरा अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एका धाग्याने बांधून घ्यायचं आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे पप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या वस्तू पप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जुडून पुन्हा एकदा बप्पांकडे तुम्हाला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहेत बघा तुम्ही फक्त हे फुलं आणि दुर्वा पान अर्पण करताना जर तुमची इच्छा व्यक्त केली तर शंभर टक्के तुमची मनोकामना ही पूर्ण होणार दासवंदाचं फूल ज्या तुम्ही अर्पण केलं आहे तर तुम्हाला तसंच ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकू शकता परंतु तुम्हाला उद्या नक्कीच एक लाल दासवंदाचं फुले बाप्पांना अर्पण करायचं आहेत जर तुम्हाला लाल फूल भेटलं नाही तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं देखील बाप्पांना अर्पण करू शकता जर तुम्हाला दासवंदाची फुलं भेटलीच नाही बघा बऱ्याच जणांना जास्वंदाची फुलं ही भेटत नाही अशा तुम्ही बघा पिवळ्या झेंडूचं किंवा लाल झेंडूचं फूल देखील घेऊ शकता कारण तेसुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहे तर ते फूल देखील तुम्ही घेऊ शकता तर असा हा उपाय तुम्हाला उद्या दिवशी आवर्जून करायचा आहेत आणि न चुकता तुम्हाला व्रत करायचंच आहे बघा तुम्ही उद्या व्रत नक्की करा आणि हे व्रत केल्यानंतर ना रात्री तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे त्या अगोदर हे व्रत सोडता येणार नाही जरी तुम्ही दिवसभर व्रत केलं आणि चंद्राची पूजा न करताच हे व्रत सोडलं तर तुम्हाला कुठलंच फळ प्राप्त होणार नाही सध्या बाहेर ढगाळ वातावरण आहे पावसाचं वातावरण आहे त्यामुळे रात्री तुम्हाला चंद्राची पूजा ही साडे दहा वाजता करायची आहेत आणि यानंतरच हे व्रत तुम्हाला सोडायचं आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ